जय भवानी, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज व राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब यांना मुजरा करून व आज गणेश जयंतीच्या निमित्ताने श्री गणेशाला वंदन करून व या निमित्ताने आज मी आपल्यापुढे सादर करत असलेल्या व्याख्यानाला गणेश जयंतीच्या आपणा सर्वांना शुभेच्छा देत आहे व माझ्या आजच्या या व्याख्यानाला सुरुवात करीत आहे. <clears throat> सरदार काळे घराणे देशमुख अशा प्रकारचा एक व्हिडिओ मागे मी गेल्या वर्षी सादर केला होता. काळे देशमुख घराण्याचा व्हिडिओ मी सादर केल्यानंतर आणि सादर करण्यापूर्वी मला मुक्काम पोस्ट न्हावरे, तालुका शिरूर, जिल्हा पुणे येथील श्री संतोष काळे यांनी इच्छा व्यक्त केली होती की तुम्ही अनेक घराण्याचा इतिहास पुढे मांडला, आमच्या घराण्याचा इतिहास मांडला नाही, म्हणून गेल्या वर्षी मी काळे घराण्याविषयी काही माहिती सादर केली. आमच्या गावामध्ये श्री महिपती काळे सर, श्री देवराम काळे साहेब, श्री संतोष काळे असे तीन चार काळे परिवार न्हावऱ्यामध्ये स्थायिक आहेत. अर्थात हे परिवार जवळच असलेल्या निमोणे गावचे असून शिरूर तालुक्यातल्या, आणि त्याचा उल्लेख मी माझ्या मागील भागात केलेला आहे. आता विशेषतः काळ्यांची जी गावं होती त्यांचा उल्लेख मी मागील भागात केलेलाच आहे. आणि विशेषतः पुणे जिल्ह्यामधल्या गावांचा, घोडेगाव वगैरे गावं जे आहेत त्या गावी काळे मंडळीचा पुष्कळ भरणा आहे. असं असताना मी त्या सादर केलेल्या व्याख्यानाला न्हावरे येथील संतोष काळे यांनी प्रतिक्रिया व्यक्त केली होती. त्यानंतर जवळपासच्या गावातून कुठलीही प्रतिक्रिया आली नाही. परंतु मी एक का सरदार काळे घराणे यांच्याविषयी जी जे काही बोललो मागच्या भागामध्ये त्याच्या प्रतिक्रिया बाहेरच्या जिल्ह्यामध्ये अधिक प्रकारे उमटलेल्या मला दिसून येतात. आणि अशा प्रकारे मला एक आश्चर्य वाटलं की आपण पुणे जिल्ह्यातले, पुणे जिल्ह्यातही काळे घराण्याचे अनेक गावं आहेत, काही काळे नावाने आहे, काही देशमुख नावाने आहेत. आणि अशा प्रकारच्या गावामधून प्रतिक्रिया न येता महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून प्रतिक्रिया आल्या आणि त्या सर्वांचे आभार मानले पाहिजेत. त्याचबरोबर त्यांचं काय म्हणणं आहे ते ऐकून घेतलं पाहिजे, कारण मी मांडलेल्या गावापेक्षाही अधिक गावात काळे घराण्याचे लोक आहेत हे मला दिसून आलं. आणि सहज मागील व्हिडिओ पाहताना त्यांच्या प्रतिक्रिया पाहिल्यानंतर माझ्या मनामध्ये कल्पना आली की ज्या ज्या लोकांनी आपल्याला त्यांनी प्रतिक्रिया दिलेल्या आहेत त्या प्रतिक्रिया आपल्या पुढे मांडाव्यात, कारण आणखी कुठल्या कुठल्या जिल्ह्यामध्ये काळे आहेत किंवा काळे घराण्याचे लोक आहेत. श्री सुभाष काळे यांनी प्रतिक्रिया व्यक्त केलेली आहे. मुंडेकरवाडी, तालुका श्रीगोंदा इथं हे घराणं म्हणजे काळे घराण्याचे लोक सहा पिढ्यापासून राहत आहेत आणि त्यांनी मला कळवलं की आम्ही तसे वाई सातारा भागातून इथे आलो आणि आज श्रीगोंदा तालुका अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये गेल्या सहा पिढ्यापासून आमचं वास्तव्य आहे. अर्थात इतिहास काळामध्ये आपण जर डोकावलं तर अनेक घराणी आपल्याला स्थलांतर केलेली दिसून येतात. जसं पवार घराणं धारहून आलं आणि महाराष्ट्रभर ते पसरलं, उत्तर हिंदुस्थानमध्ये गेले, काही दक्षिण हिंदुस्थानमध्ये आले आणि त्याचप्रमाणे ही क्षत्रिय घराणी देशभर पसरली, कारण त्यांना ज्या ज्या काळामध्ये देशमुखी मिळाली, पाटीलकी मिळाली, सरदारकी मिळाली, त्यामुळे त्यांच्यावर त्या त्या राज्यकर्त्यांनी जी जबाबदारी सोपवली त्या त्या प्रकारे ते लोक त्या त्या जिल्ह्यामध्ये स्थायिक झाले. उदाहरणार्थ देवगिरीच्या राज्यामध्ये म्हणजे यादव घराण्यामध्ये जे लोक सरदार होते, वतनदार होते, त्यांना त्यांनी ज्या ज्या गावामधले पाटीलकी देशमुखी दिली तिकडं ते गेले आणि म्हणून काळे घराण्याचा हा विकास झालेला दिसतो किंवा प्रसार झालेला दिसतो तो अनेक जिल्ह्यामध्ये. द्वितीय प्रतिक्रिया अशी आहे, स्वप्नील आदिनाथ काळे देशमुख, काळे देशमुख घराण्याचा पूर्व इतिहास सांगितला. संपूर्ण भारतीय उपखंडातील काळे देशमुख घराण्याकडून आपल्या आभार मानतो आणि कृतज्ञता व्यक्त करतो. घोषवाक्य सदा शक्तिशाली सर्वदा अग्रे अशा प्रकारचं काळे घराण्याचं ते बोधवाक्य आहे. अर्थात स्वप्नील आदिनाथ काळे देशमुख हे राशींचे अहिल्यानगर जिल्ह्यातले काळे आणि त्यांनी मनापासून आभार व्यक्त केले की आमच्या घराण्याचा इतिहास आजपर्यंत कुणी सांगितला नव्हता, तो आमच्यापर्यंत आला. त्यानंतर एम सी काळे, खूप छान माहिती, धन्यवाद, एवढीच प्रतिक्रिया आहे. संतोष काळे, सांगली जिल्ह्यातून प्रतिक्रिया आली. सर्वांना जय शिवराय. राशीन अहिल्यानगरमधून आम्ही सांगलीत आलो आणि आमच्या परिवारातर्फे आभार मानतो. आज अनेक पिढ्या आमच्या राशीनमधून इथं आल्या, म्हणजे स्थलांतर झालं. अर्थात काहींचं शिवकाळात स्थलांतर झालं, काहींचं यादव काळात झालं, काहींचं निजामशाही काळात झालं, काहींचं आदिलशाही काळात झालं. अशा प्रकारे ज्या ज्या सत्ता महाराष्ट्रावर राज्य करत होत्या त्या त्या सत्यामध्ये हे क्षत्रिय घराणे कार्य करत असताना त्यांना दिलेल्या वतनामुळे त्यांचा प्रसार झाला. खडकी तालुका दौंड जिल्हा पुणे येथून एक प्रतिक्रिया आली. ते प्रतिक्रिया अशी आहे की इथं बहुसंख्य समाज हा काळे आडनावाचा आहे आणि त्यातील काही परिवार वतनी म्हणून इथं आलेला आहे. त्यातील काही वतनदार म्हणून बारामती तालुका सोनवडी सुपे येथे स्थायिक झाला. धनंजय कुमार काळे यांची ही प्रतिक्रिया. अर्थात बारामतीच्या त्या खडकीमध्ये बारामती तालुक्यात जसं स्थायिक झालं सोनवडी आणि सुपे, तसंच हे खडकीला जे असलेलं घराणं आहे दौंड तालुक्यातलं, तिथेही बहुतांशी काळे नावाचे लोक आहेत. अर्थात त्यानंतरची प्रतिक्रिया पैठणहून आहे विशाल काळे. अर्थात वेरूळहून वतनी पैठणला वडी गोद्री ते वाडी काळेगाव येथे आम्ही स्थायिक झालो, म्हणजे पैठणच्या भागात आले. अर्थात या गावात ग-, प-, काळे घराण्याचे अनेक वाडे आहेत. चार पाच गावात परिसरामध्ये काळे घराण्यातील लोक आहेत. म्हणजे पैठण आणि पैठणच्या परिसरामध्ये काळे घराणं इथंही स्थिर स्थावर झालं. अर्थात इथं त्या काळामध्ये यादवकालीन राज्य असल्यामुळे यादव काळात जी घराणी स्थायिक झाली त्यातलं हे घराणं. ए के ताशान चॅनल यांच्यातर्फे आम्ही धारचे वतनदार शंकर देवराव किंवा शंकर देवराय यांच्या काळामध्ये देवगिरीला आले आणि देवगिरीला युद्धामध्ये भाग घेतला, कारण त्यावेळेला आक्रमण केलं होतं ते अल्लाउद्दीन खिलजीनं. ते आक्रमण मोडून काढण्याचा रामदेवराव आणि शंकर देवराय या दोघा पिता पुत्रांनी प्रयत्न केला, परंतु शेवटी हार झाली. परंतु या काळामध्ये जी घराणी स्थायिक झाली त्यामध्ये काळे घराणं आहे. आता संतोष काळे नावरे, मुक्काम पोस्ट, तालुका शिरूर, जिल्हा पुणे यांनी मला प्रतिक्रिया व्यक्त करताना सा-, असं सांगितलं की जय शिवराय, खूप छान माहिती दिली, त्याबद्दल धन्यवाद देतो. आणि पुढची प्रतिक्रिया आहे प्रकाश राजे भोसले. अर्थात हे काळे घराण्याचे नाहीत, पण काळे घराण्याचे नातू आहेत, म्हणजे मुलीचे चिरंजीव आहेत. आजोळ आमचं सिन्नर नाशिक जिल्हा. आमच्या आजोबाचा आणि पूर्वजांचा चौदा चौकाचा वाडा येथे आहे. आता हा वाडा आता जीर्ण अवस्थेत आहे. या काळे घराण्याचे अनेक वाडे प्राचीन, अ, इथं सिन्नरला पाहायला मिळतात. मोठमोठे वाडे आहेत. गावामध्ये काळे घराण्याची संख्या खूप आहे आणि आजोबा पोलीस पाटील संघाचे अध्यक्ष होते. वतनावर हे घराणं इथं आलं तेव्हा अशा प्रकारची प्रतिक्रिया त्यांनी व्यक्त केली. अर्थात हा मुलीचा मुलगा भोसले घराण्यातला, भोसले घराणं आणि काळे घराणं यांचे पूर्वापार संबंध चालू चालत आले आणि म्हणून या नातवाने सुद्धा प्रतिक्रिया व्यक्त केली. आता जिल्हा बीडमधून सुनील खोते हे बीड आष्टी भागातले रहिवासी आहेत. फत्ते वडगाव इथं शेकडा पंच्याण्णव टक्के काळे आहेत आणि हे घराणंसुद्धा राशीनवरून स्थलांतरित होऊन इथं बीडमध्ये फत्ते वडगाव आणि परिसरामध्ये स्थायिक झालं. अशा प्रकारचं अनेक प्रतिक्रिया मला ऐकल्यानंतर समाधान वाटलं. आमच्या तालुक्यामध्ये निमोणे येथे आमचेच नातेवाईक काळे घराण्याचे लोक आहेत. त्यानंतर आस्तगाव, तालुका पारनेर, जिल्हा पुणे, जिल्हा अहिल्यानगर येथेही काळे घराण्याचे सारोळ्याला आहे. त्याचा उल्लेख मी मागच्या भागात केलेला आहे, म्हणून त्याची अधिक माहिती देण्याचं कारण नाही. परंतु बाहेरच्या जिल्ह्यामधून ज्या ज्या लोकांच्या प्रतिक्रिया आल्या ते ऐकल्यानंतर समाधान वाटलं, कारण आपण अनेक घराण्यांचा आजपर्यंत इतिहास आपल्यापुढे मांडण्याचा आम्ही प्रयत्न केला, आपण ऐकला. त्यातल्या बऱ्याचशा घराण्यांनी चांगला प्रतिसाद दिला. विशेषतः आमच्या धार पवार घराण्यांनी खूप मला प्रतिसाद दिला आणि या घराण्याच्या शाखा भारतभर असल्यामुळे भारतभरहून प्रतिक्रिया आल्या. लोकांनी आता हिंदी भाषी पवार म्हणून राजपूत घराणं धारमध्ये आणि तिकडे उत्तर हिंदुस्थानाचे, त्यातले काही महाराष्ट्रात आले ते पवार नावाने मराठा झाले, काही आजही राजपूत असं लावतात. या घराण्याचा इतिहास मांडताना मला खूप चांगला प्रतिसाद मिळाला, त्याबद्दल आमच्या घराण्याच्या लोकांचे मी आभार मानतो. आणि विशेषतः मुद्दाम उल्लेख केला पाहिजे की आमच्या गावात आणि आमच्या जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये भरपूर अशी पवार घराण्याची शाखा आहेत, पण तिथून कुठल्याही प्रतिक्रिया आलेल्या नाही. त्यांना वाटलं आपल्या घरचाच माणूस आहे, त्यामुळे प्रतिक्रिया देण्याची काय आवश्यकता नाही. परंतु बाहेरच्या देशातील, महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातील आणि भारताच्या कानाकोपऱ्यातील आलेल्या प्रत्येकाच्या प्रतिक्रियेला मी दाद देतो आणि त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. आम्ही जे बोलतो ते आपल्यापर्यंत पोहोचतं आणि असं पोचावं हीच इच्छा आहे. प्रतिक्रिया दिली की आपलं काय म्हणणं आहे तेही आम्हाला समजतं. आपल्याला पटो न पटो आम्हाला ते स्वीकारण्याची सवय झालेली आहे. अर्थात मी चॅनल सुरू केल्यापासून आज जवळजवळ सव्वा तीन सव्वा सातशेपेक्षा जास्त व्हिडिओ आमचे सगळे एकूण सामाजिक, ऐतिहासिक वगैरे या विषयावर आहेत आणि त्यानिमित्ताने अनेक लोकांनी चांगल्या प्रतिक्रिया दिल्या, तेव्हा सर्वांचे आभार मानून आणि गणेश जयंतीच्या पुन्हा एकदा आपल्याला शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.